नमस्कार, sri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी भेटींचा सर्वात पवित्र योग भगवान श्रीराम, भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या आशीर्वादाने हे स्वामींचे पवित्र शब्द तुमच्या समोर आलेले आहेत. स्वामी म्हणतात की बाळा, माझे नाव तुझ्या ओठावर असताना तू घाबरतोस कशाला? कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नकोस. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, सगळे चांगलेच होणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण तुझ्या मुखात आहे तर वाईट गोष्ट तुझ्या जीवनात का घडेल? एखादी गोष्ट चांगली आहे आणि आपण प्रयत्न करून अत्यंत कठीण मेहनत करून जर ती आपल्याला मिळाली तर आपण नक्कीच सुखप्रद होतो. या गोष्टीची आठवण असूनही आपण ती गोष्ट मिळवण्यासाठी जर प्रयत्नच करत नाही किंवा चांगली गोष्ट मिळाल्याने चांगलेच आपल्या जीवनाचे होणार आहे हे माहिती असून जर आपण त्या गोष्टीसाठी प्रयत्न न करता शांत बसत असतो तर हे अगदी अयोग्य आहे. हे तुमचं एक पापच म्हणावे लागेल. कारण जर तुमच्या मनामध्ये देवाला मिळवल्याने सुख समृद्धी भरभराट आयुष्याचे कल्याण होणार आहे हे तर माहीत आहे, परंतु तुम्ही ते मिळवण्यासाठी फक्त तुम्हाला नामस्मरण करावे लागते. तरीही जर तुम्ही त्या नामस्मरणापासून दूर राहत असाल, स्वामींच्या सेवेपासून तुम्ही दूर राहत असाल तर नक्कीच ते आपले पाप आहे असे समजायला वावगे ठरणार नाही. जर आपल्याला समजलेच नाही तर ते न करण्यामध्ये काही पाप नाही किंवा ते आपण केले नाही तर ते पाप असणार नाही, कारण आपल्याला त्याचे महत्त्वच माहिती नाही. परंतु तुम्हाला माहिती असून तुम्ही समजूनही ते न करण्यामध्ये जर यशस्वी होत असाल किंवा तुम्ही ते करतच नाही तर मात्र ते तुमचे पाप आहे. खरे म्हणजे प्रयत्न करणे हे आपल्या हातात आहे. आपण ऐकतो की अंतकाळी जी मती तीच गती, मृत्यूसमयी जशी वासना धरावी त्याचप्रमाणे आपल्याला पुनर्जन्मसुद्धा प्राप्त होतो. आणि जर आपण आहे त्या जीवनामध्ये जर आपल्या शरीराला, आपल्या इंद्रियाला देवाच्या नामस्मरणाचे वळण लावले, देवाच्या नामस्मरणामध्ये आपले शरीर गुंतवून ठेवले तर शेवटच्या वेळीसुद्धा आपले मन इतरत्र पावले जाणार नाही किंवा इतरत्र घुमणार नाही. त्याची सुद्धा वासना फक्त स्वामी नामाला भेटावे आणि स्वामी नाम आपल्यासोबत राहावे अशीच आपल्यासोबत असते आणि आपल्या पुनर्जन्माचा उद्धारसुद्धा होत असतो.
आपली वासना आपल्या अंतःकरणापासून दूर ठेवा. असे असताना तिला दूर कशी करता येईल? एखादा मनुष्य काळा असेल तर त्याला आपले काळेपण कसे घालवता येत नाही, त्याप्रमाणे वासना असणे हा मनुष्याचा एक सहज गुण आहे, तो त्याला पालटता येत नाही. तर मग आपल्याला वासनेतूनच कधीच मुक्तही होता येणार नाही. पण मनुष्याच्या ठिकाणी जर इतर प्राण्यांपेक्षा जर काही वेगळे असेल तर ते चांगले काय आणि वाईट काय हे कळण्याची बुद्धी मात्र नक्कीच आहे. आपण कळूनही स्वामीनामापासून दूर जात आहोत, अहंकाराला आपण आधार देत आहोत. इथंच आपण चुकले जातो. आपला अहंकार इतका खोल गेलेला आहे की आपल्याला हे सर्व माझेच आहे, इथे सर्व माझ्याच हक्काचे आहे, मी इथून कधी जाणारच नाही असा तुमचा अहंकार भ्रम करून जातो. माझी बायको, माझी मुले, माझे माझे म्हणून किती सांगावे, त्या माझेपणामुळेच अहंकार वाढीला लागून जातो. माझेपणामध्ये सर्व काही तुमचे तुमच्यापासून दूर जातात, जे हक्काने तुमचे आहेत. स्वामीनाम हे तुमच्या जीवनाचा भाग आहे, पण त्यांना कधी तुम्ही माझे म्हणतच नाही. तुमच्या परमेश्वराला कधी तुम्ही तुमचा अधिकार देतच नाही. तर जे खरे तुमचे आहे ते तुमच्यापासून नक्कीच दूरच राहतात आणि जे मोहमायेचे आहेत त्यांनाच तुम्ही कवटाळून बसतात आणि शेवटच्या वेळी ते तुमच्यापासून नक्कीच दूर राहतात. सर्व काही आपल्या मनात जोगते, आपल्याला सुख देणारे हवेसे वाटू लागते आणि दुःख अगदी नकोसे वाटते. अर्थात जगात कोणालाच नुसते सुख हे मिळत नाही. असे असूनही आपण अहमपणाला बळी पडून सुखाच्या लालचीने मनुष्य मरेपर्यंत बरी आणि वाईट कृत्य करीत असतो आणि त्याप्रमाणे त्याची वासनासुद्धा बनत जाते. मनुष्य जीवनामध्ये आपल्या जीवनाचा उद्धार कशात आहे, आपल्या जीवनाचे कल्याण कशात आहे हे कधी समजून न घेता आपल्या जीवन कसे जगायचे, जीवनात आनंद आणि अहंकार, आत्मविश्वास, आपलेपणा, प्रेम या गोष्टीचा विचार करत करत मनुष्य आपले जीवन व्यर्थ करतो आणि अशा रीतीने आपलं जीवन नष्ट करतो. अहंकार हा तुम्हाला मूळ वासनेपासून दूर ठेवण्यासाठी कधीही मदत करत नाही. ज्या व्यक्तीमध्ये अहंकाराची भावना आहे त्यामध्ये आपलेपणाचा मोह, मत्सर आणि हव्यास हा वाढत जातो. वासनेचे मूळ अधिष्ठान म्हणजे अहंकार, तर तो नका घालवायला, कारण खरोखरच तुमच्यामध्ये जर अहंकार असेल, मद मत्सर असेल तर तुम्ही कधीच देवाच्या जवळ जाणार नाही. मनुष्याचा अहमपणा इतका खोल मुरलेला आहे की त्याचे निर्मूलन करायला तसेच सूक्ष्म अस्त्र पाहिजेत. नामा इतके प्रभावी आणि सूक्ष्म अस्त्र दुसरे कोणतेच नाही. ते अगदी परमेश्वराच्या जवळचे आहे, परंतु एवढे असूनही आपण ते आवडीने निष्ठेने घेत नाही.
आम्हाला सर्व काही समजते, आम्हाला सर्व काही जीवनाचा सार माहीत आहे, आम्ही आमच्या जीवनाचा उद्धार करतो या भ्रमामध्ये तुम्ही राहून जाता. परंतु नामस्मरण करण्याचा आळस आपल्यामध्ये भरलेला आहे आणि आपल्या जीवनाचा करता करविता भगवंत हे असे अनुसंसाधन आहे जो रात्रंदिवस तुमच्या सोबत असतो. परंतु त्यांना आपलंसं करण्यासाठी तुम्हाला आपल्यामध्ये असणारा अहंकार, मीपणाची भावना तुम्हाला दूर ठेवूनच काम करावे लागेल. ध्यानात ठेवा, भगवंताचे नामस्मरण करत राहा. मनाने भगवंताचे होणे हे भक्तीचे मर्म आहे. आपल्याला जे पाहिजे ते ज्याच्याजवळ मागितले जाते ते फक्त भगवंत देतो किंवा देणारही नाही. परंतु दिलेली वस्तू ही तुमच्या कल्याणाची आणि तुमच्या जीवन उद्धाराचीच असणार हे मात्र तुम्हाला स्वीकारायला हवे. पण आपण मागितलेली वस्तू भगवंताने दिली नाही तर ती देणे आपल्या हिताचे नव्हते असे खरे न मानता देवाने आपल्यावरती का रुक्ष व्हावे किंवा आपण काय पाप केले आहे, जेव्हा देव आपला नवस, आपली प्रार्थना स्वीकार करत नाही हे आपल्या भावनामध्ये वाढत जाते आणि भगवंताला आपण आपल्यापासून दूर करतो. भगवंत हा दाता आहे असे लक्षात ठेवून शक्य तितके नामस्मरण करत राहा. नामस्मरण करा, नामजप करा. तुमच्या राहिलेल्या वासनेचा क्षय हा हेच नामस्मरण करणार आहे आणि तुमच्या मनामध्ये स्वामीमय भक्तीच्या लहरी जेव्हा निघू लागतात तेव्हा तुमचे जीवन नक्कीच तुमचा उद्धार करते आणि तुमच्यापासून वाईट वासना दूर होऊन तुमचा आत्मा पवित्र आणि शुद्ध होतो. नामस्मरण आणि नामस्मरण हाच एक आपल्या जीवनाचा उद्धार करण्याचा मुख्य मार्ग आहे. धन्यवाद.